आज आपण क्रिस्पी कागदासारखा पातळ अतिशय पौष्टिक असा मुगाचा डोसा तयार करणार आहोत. हे पचायला अतिशय सोपे असतात आणि झटपट तयार होतात. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. डोसा तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण अख्खे मूग 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवले होते. हे मूग व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. लगेचच आपण हे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे. यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. 4 ते 5 आपल्याला हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. 1 इंच आलं, मूठभर पालक आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. लगेचच 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे सगळे जिन्नस एकदम बारीक असे आपल्याला वाटून घ्यायचे. मिक्सरला फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम फाईन असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. बॅटर आपल्याला जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं आपलं डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. लगेचच आपण डोसे तयार करायला घेऊया. एका नॉनस्टिक तव्यावर थोडंसं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. यावरती आपल्याला एक पळी बॅटर घालून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला हे फिरवायचं आहे. आपला डोसा व्यवस्थित आपण घालून घ्यायचा आहे. डोसा सेट झाला की लगेचच यावरती आपल्याला थोडंसं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. यामुळे आपला डोसा एकदम क्रिस्पी तयार होतो. एक बाजू एकदम छान क्रिस्पी होऊस्तोवर आपल्याला हा डोसा शेकून घ्यायचा आहे. लगेचच आपण हा डोसा काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण पुढचे डोसे तयार करून घ्यायचे आहे. तव्यावरती बॅटर घालून घ्यायचं आहे. एकसारखं एकाच डायरेक्शननी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. डोसा आपल्याला एकदम छान असा करून घ्यायचा आहे. डोसा सेट झाला की यावरती आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला एकसारखा हा डोसा शेकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा डोसा देखील एकदम छान असा तयार झालेला आहे. लगेचच डोसा काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे डोसे तयार करून घेऊया. अतिशय पौष्टिक, प्रथिने, फायबर आणि इतर पोषक तत्वांचा चांगला स्रोत असलेलं हे मुगाचे डोसे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.